जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे चोराडे येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या चेअरमन केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेट यांचा देव द्वादश हिंद केसरी बकासूर सुद्धा आला होता. मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर आणि आदत किंग सर्जा सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळून सेमी पास करतात व फायनलसाठी पात्र होतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
फायनलसाठी सुंदर गाडी पळाली. ज्या नंदीवरती मगाशी सांगितलं अखंड हिंदुस्थान प्रेम करतो, असा या बैलगाडी क्षेत्रातला देव, ज्याचे ना चाहते कधी कमी होणार ना कधी चाहते थांबणार, असा या बैलगाडी क्षेत्रातला देव उजवीला पळाला. मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ गरत कडावर चोळे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला. त्याला डावीला पळाला प्रशांत भैया डिसले सुळेवाडी यांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी फायनलला पातळी.